नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 39वा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत रागदारी मराठी आडनाव. तरी रागदारी मराठी आडनाव काय आहेत? मागच्या भागामध्ये आपण जाणून घेतलं काही सांगीतिक मराठी आडनावं, म्हणजे संगीत क्षेत्रांशी संबंधित असणारी वेगवेगळी आडनावं, ज्याच्यामध्ये गायक प्रकार असतील, गीत प्रकार असतील, संगीतिक शैली असेल, अशी काही आडनावं. जर आपल्या कोणाचे पूर्वज हे संगीताशी आणि त्यातही जर शास्त्रीय संगीताशी संबंधित असतील तर त्यांचं आडनाव हे संगीतामध्ये त्यांचं ज्या रागामध्ये प्रावीण्य आहे त्या रागावरून पडला असण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मुख्यत्वे करून आपल्या त्या मित्रांसाठी आहे ज्यांचे जे पूर्वज आहेत ते पूर्वज संगीताशी आणि शास्त्रीय संगीताशी संबंधित होते, आणि अशा मित्रांसाठी पण आहे की त्यांच्या आडनावाचा काही त्यांना अर्थ लागत नाही किंवा अर्थ लागला तरी त्याचं मनाचं समाधान होत नाही, तर्काला पटत नाही की हे आडनाव माझ्या पूर्वजांचं का पडलं असेल. तर अशी काही आडनावं तुम्हाला कदाचित या रागदारी आडनावामध्ये भेटतील की ज्याच्यामध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं की माझ्या पूर्वजांचं आडनाव हे या कारणाने पण पडलेलं असू शकतं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सगळ्यात आधी आपल्यालाही माहीत असलं पाहिजे की संगीतामध्ये राग किती आहेत. कोणालाच माहीत नाहीत किती आहेत अंदाजे, परंतु आपण एक म्हणू शकतो की सर्वसामान्यपणे 378 रागांची नावं आपल्याला सापडतात. अजून काही राग कोणी नवीन निर्माण केलेले असतील, काही राग नष्ट झालेले असतील संगीतामधले, किंवा काही आपल्यालाच माहीत नसतील म्हणून आपल्याला त्यांची नावं सांगता येत नाहीत. पण 378 हे संगीतांच्या रागांची नावं माहिती आहेत. त्या 378 संगीतांच्या रागांच्या नावांपैकी एक 200 रागांची नावं आपण वेगळी काढलेली आहेत की ज्याच्यावरून आडनावं पडलेली असतील, आहेत किंवा असू शकतात. अशी एक 200 आडनावं आपण काय करू, वेगळे धरून चालू. 200 ते 225 आडनावं म्हणजे 378 ते 378 ज्ञात रागांवरून आडनावं पडलेली नाही आहेत, 200 रागांवरून पडलेले असू शकतात. तर हे जे 200 राग आहेत त्या 200 रागांमधले पहिल्या 100 रागांची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपण काय करू, उरलेले जे 115 119 काही राग असतील त्यांची माहिती आपण पुढच्या भागामध्ये करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण आडनाव पाहूयात आणि त्याच्यानंतर त्या रागाचं नाव, असं आपण 100 राग आणि त्याच्यावरून पडलेली आडनाव माहिती करू.
पहिलं आडनाव आहे अंजने. अंजने हे आडनाव अंजनी किंवा अंजनी कल्याण या रागावरून पडलेलं असू शकतं. दुसरं आडनाव आहे अडाणे. अडाणे हे आडनाव अडाणा या रागावरून आलेलं असू शकतं. अडाणे या आडनावाचा अडाणी असण्याशी किंवा अज्ञानी असण्याशी काही संबंध असेलच असं नाही. अमरावती हे आडनाव अमरावती रागावरून आलेलं आहे. अरजे हे जे आडनाव आपल्याला मराठीमध्ये सापडतं ते अरज या रागावरून आलेलं आहे. अमृते हे आडनाव अमृतवाहिनी रागावरून पडलेलं असू शकतं. आहिर हे आडनाव आहिर ललित किंवा आहिरी या रागावरून पडलेलं असू शकतं. आनंदे हे जे आडनाव आहे हे आनंदलीला रागावरून आलेलं असू शकतं. आभोगे हे आडनाव आहे आभोगी या रागावरून आलेलं असू शकतं. आभोरे हे आडनाव आहे आभेरी किंवा आभोगी या आडनावावरून आलेलं रागावरून आलेलं असू शकतं. आपल्याकडे आरभे किंवा आरजे किंवा आरमुटे अशी जी काही आडनावं आढळतात ती आरभटी या रागावरून आलेले असू शकतात. आसावरे हे आडनाव आसावरी रागावरून आलेलं असू शकतं. आता इथे आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की रागाचं नाव आणि आडनाव यांचा परस्पर संबंध आहे. म्हणजे रागाच्या नावावरून आडनाव पडलेलं असू शकतं किंवा रागाला एखाद्या गोष्टीचं नाव दिलेलं असू शकतं, एखादा नवीन राग सापडला तर. हे दोन्ही एकमेकांशी परस्पर संबंधित आहे. इकडून तिकडे नाव पडलेलं असू शकते किंवा तिकडून इकडे आडनाव आलेलं असू शकतं. त्यामुळे आसावरी हे नाव असू शकतं जे कुठल्या तरी एखादा नवीन राग सापडल्यानंतर त्याला दिलेला, आणि त्या आसावरी रागाच्या नावावरून परत आसावरी आडनाव झालेलं असू शकतं किंवा आसावरी आडनावावरून पण एखाद्या व्यक्तीने आसावरी आडनावाचा राग नवीन शोधला तर त्याला आसावरी नाव दिलेलं असू शकतं. असा त्यांचा परस्पर एकमेकांशी संबंध आहे. 12वं जे आडनाव आहे ते म्हणजे उत्तरे. हे उत्तरी किंवा उत्तरी गुणकली या रागावरून पडलेलं असू शकतं. उदये आणि चंद्रिके ही दोन आडनावं उदय चंद्रिका किंवा उदय रवी चंद्रिका या दोन आडनावावरून पडलेली असू शकतात. कलिंगडे हे आडनाव कलिंगडा या रागावरून पण पडलेलं असू शकतं. ते कलिंगड या फळाशीच निगडीत असेल असं नाही. कल्याण हे आडनाव कल्याण रागावरून आलेलं असू शकतं. कल्याणी आडनाव कल्याणी रागावरून आलेलं असू शकतं. कानडे हे आडनाव कानडा या रागावरून आलेलं असू शकतं. किरवाणी हे आडनाव किरवाणी रागावरून आलेलं असू शकतं. कुकुंबे हे आडनाव कुकुब या रागावरून आलेलं असू शकतं. कुमकुमे हे आडनाव कुमकुम या रागावरून आलेलं असू शकतं. कुमारे हे आडनाव कौमारी या रागावरून आलेलं असू शकतं. केसरी हे आडनाव सदा केसरी या रागावरून आलेलं असू शकतं. केदार हे आडनाव केदार रागावरून आलेलं असू शकतं. कैफी हे आडनाव आहे काफी या रागावरून आलेलं असू शकतं. कोकिळे आडनाव कोकिल, कोकिला किंवा कोकिला या आडनावावरून आलेलं असू शकतं. कोमले हे आडनाव कोमल देसी या रागावरून पडलेलं असू शकतं. कोलाहल हे आडनाव हे कोलाहल या रागावरून आलेलं असू शकतं.
कोहले हे कोहल रागावरून आलेलं असू शकतं. कौशल हे आडनाव कौशल रागाशी संबंधित असू शकतं. कौशिक हे आडनाव कौशिक रागाशी संबंधित असू शकतं. खटाटे हे आडनाव खट या रागाशी संबंधित असू शकतं. खगजे हे आडनाव किंवा खमजे हे आडनाव खमज या रागावरून आलेलं असू शकतं. खेम सावंत आपण म्हणतो, त्याच्यामधला जो खेम आहे तर खेम हे नाव सावंत या नावाच्या मागे किंवा खेम हे आडनाव फक्त खेम किंवा खेम कल्याण या रागावरून आलेलं असू शकतं. खोकरे हे नाव खोकर या रागावरून आलेलं असू शकतं. गंधर्व, गंधर्व राग, त्यानंतर गंधार आडनाव गंधारे राग, गमने किंवा भास्कर ही आडनावं गमन भास्कर या रागावरून आलेले असू शकतात. त्यानंतर गर्जने किंवा भैरे ही जी आडनावं आपल्याला आढळतात ती गर्जना भैरी या रागाच्या नावावरून आलेली असू शकतात. गवते आडनाव कदाचित गवती या रागाच्या नावावरून पण पडलेलं असू शकतं. गांधारे आडनाव गांधारी या रागावरून आलेलं असू शकतं. गिरी आडनाव हे गिरिजा आडनावावरून आलेलं असू शकतं. गुंजे आडनाव हे गुंजी या रागावरून आलेलं असू शकतं. गुजर आडनाव हे जातवाचक असेलच असं नाही प्रत्येक वेळेला, किंवा एखाद्या समुदायवाचकच असेलच असं नाही. गुजर हे आडनाव गुर्जरी या रागावरून पण काही ठिकाणी आलेलं असू शकतं. गोपिके हे गोपिका रागावरून आलेलं असू शकतं. गोपी कंबोज ही दोन आडनावं गोपिका कंबोज या रागाशी संबंधित असू शकतात. गोमते हे आडनाव हे गोमती रागाच्या नावावरून आलेलं असू शकतं. गोरखे हे आडनाव गोरख कल्याण या रागावरून पडलेलं असू शकतं. गोवर्धन हे आडनाव एक गोवर्धन रागावरून पण आलेलं असू शकतं. गौड या नावाचा पण एक राग आहे, त्याच्यावरून गौड हे आडनाव आलेलं असू शकतं. गौर हे आडनाव भरपूर मित्रांचं आहे आपल्या, त्या गौरी, गौरा, गौरजिनी, गौरी, गौरी मंजरी, गौरी मनोहरी असे जे काही वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं की गौरी नावावरून पण आलेलं असू शकतं. चंद्रे हे आडनाव जसं चंद्राच्या नावावरून आलेलं असू शकतं किंवा चंद्रावरून आलेलं असू शकतं, तसं चंद्रकंस, चंद्रकांत, चंद्ररेखा, चंद्रिका, चंद्रकल्याण, चंद्रज्योती, चंद्रनंदन एवढे चंद्राच्या नावावरून वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून पण आलेलं असू शकतं. चंपे किंवा चंपा ही दोन आडनावं आपल्याला चंपक किंवा चंपाकली या रागावरून आलेली असू शकतात. चकोर हे आडनाव चकोर ध्वनीवरून आलेलं असू शकतं. चक्रधर हे चक्रधर रागावरून आलेलं असू शकतं. चक्रवाक हा पक्षी आहे, त्याचं नाव एका रागाला दिलेलं आहे, कदाचित चक्रवाक या रागावरून पण कोणा मित्रांचं आडनाव चक्रवाक येऊ शकतं. चांदणे आडनाव हे चांदणी रागावरून आलेलं असू शकतं. छाये किंवा छाया किंवा छायानट या दोन आडनावावरून छाये हे आडनाव आलेलं असू शकतं किंवा छाया हे पण काही लोकांचं आडनाव आहे, तेही कदाचित एखाद्या रागावरून आलेलं असू शकतं. जंगले हे आडनाव जंगल या रागावरून आलेलं असू शकतं किंवा जंगला नावाचा पण एक वेगळा राग आहे त्याच्यावरून आलेला असू शकतं. जयंत हे जे आडनाव आहे, जयंत आडनाव जय, जयवंती, जयंत, जयराज, जयवंती असे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. जलधरे हे आडनाव जलधर या रागावरून आलेलं असू शकतं. जैते हे आडनाव जैत किंवा जैत कल्याण, जैतश्री किंवा जयरमा या रागावरून पडलेलं असू शकतं.
जोग हे आडनाव जोग राग किंवा जोग कंस, जोगिया, जोगी बसंत असे संगीताचे वेगळे वेगळे राग आहेत, त्याच्यावरून पण आलेलं असू शकतं. झंझार हे आडनाव हे झंकार ध्वनी नावाचा एक राग आहे किंवा झंकार राग आहे, त्याच्यावरून आलेलं असू शकतं. झिंजे आडनाव जे आहे ते झिंझोटी रागावरून पडलेलं असू शकतं. टिळक आडनाव जे आहे ते तिलक कामोद किंवा तिलक श्याम म्हणून जे दोन राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. तरंगे आडनाव हे तरंगी रागावरून असे आलेलं असू शकतं. तानपुरे आडनाव हे तानकी किंवा तानरूपी या दोन रागांच्या नावांवरून आलेलं असू शकतं. तेलंग हे आडनाव जे आहे ते तिलंग या रागावरून पण काही ठिकाणी अपभ्रंश होऊन आलेलं असू शकतं. तोडे हे आडनाव तोडी या आडनावापासून आलेलं असू शकतं. त्रिवेणी हे आडनाव त्रिवेणी रागापासूनच निर्माण झालेलं असू शकतं. दंते आणि बसंते ही दोन आडनावं दंती बसंत नावाच्या एका रागावरून निर्माण झालेले असू शकतात. दरबारे आडनाव दरबारी रागावरून पण निर्माण झालेलं असू शकतं, की दरबारी राग गाणारा किंवा दरबारात गाणारा जो गायक आहे त्याच्यावरून पण दरबारी आडनाव आलेलं असू शकतं. त्यानंतर त्रिवेणी आडनाव जे आहे ते आपण त्रिवेणी रागावरून मगाशी पाहिलं आलेलं असू शकतं. दर्ये किंवा दर्पे किंवा दर्प मंजरी किंवा मंजरे ही जी आडनाव आहे ती दर्प मंजरी या रागावरून आलेली असू शकतात. दीपक आडनाव दीपक रागावरून किंवा दीपावली या रागावरून पण कोणी ठेवलेलं असू शकतं स्वतःचं, जर कोणी त्या रागाशी संबंधित असेल तर. दुर्गे आडनाव हे दुर्गा या रागावरून पण आलेलं असू शकतं देवीच्या नावाबरोबरच. देव हे आडनाव आहे, देव हे आडनाव देवगंधार, देवकी पुरिया, देवमुखरी, देवरंजनी, देवसख, देवगंधारी या वेगळ्या वेगळ्या रागांच्या नावावरून पण देव आडनाव काही लोकांचं पडलेलं असू शकतं. देवगिरी आडनाव हे देवगिरी रागावरून पण असू शकतं, देवगिरीच्या किल्ल्यावरून पण असू शकतं. त्यानंतर देशकार हे आडनाव आहे ते देशकार या रागावरून आलेलं असू शकतं. देश गौडा हे जे आडनाव आहे ते देश आणि गौडा या दोन वेगळ्या वेगळ्या रागांवरून आलेलं असू शकतं किंवा काही ठिकाणी त्याला एकच देशगौडा राग असं म्हणलेलं आपल्याला आढळून येतं. देशरूप आडनाव आहे, फार विरळ आहे पण आहे काही लोकांचं हे देशरूप आडनाव. देश आणि रूप या दोन वेगळ्या वेगळ्या रागांवरून आलेलं असू शकतं. देशाख्य हे जे आडनाव आहे, देशाख्य आडनाव देशाख्य या रागावरून पडलेलं असू शकतं. दौलती किंवा दौलते ही जी आडनाव आहेत ही दौलत या फारसी शब्दावरून तर असूच शकतात, संपत्ती दौलत म्हणजे, पण दौलती नावाचा एक राग पण आहे शास्त्रीय संगीतामध्ये, त्याच्यावरून पण दौलती किंवा दौलती दोन आडनाव पडलेले असू शकतात. धनंजय किंवा धनंजय हे जे आडनाव आहे ते धनश्री म्हणजे शुद्ध किंवा धनाश्री, धमेय दैवत अशी जी काही राग आहे त्याच्यावरून पण धनंजय हे आडनाव आलेलं असू शकतं काही लोकांचं. धर्मे आडनाव हे धर्मावती रागावरून पडलेलं असू शकतं. धवल म्हणजे धवलश्री, धवनिका किंवा धवलश्री हे जे वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून धवल आडनाव काही मित्रांचं असू शकतं. धवले हे जे आडनाव आहे, धवले आडनाव धवलश्री, धौले, धौलश्री, धोलांबरी, धोलास्वरी हे जे वेगळे वेगळे रागांची नावं आहेत त्याच्यावरून धवले हे आडनाव कोणाचं पडलेलं असू शकतं. नंद हे आडनाव नंद किंवा नंद कोस हे जे दोन वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून आलेलं असू शकतं. नटे आडनाव जे आहे ते नट किंवा नटपुरिया, नटखट हे जे तीन वेगळे वेगळे राग आहेत त्याच्यावरून पडलेलं असू शकतं. नवनीत आडनाव नवनीत रागावरून आलेलं असू शकतं. नवरस हे आडनाव नवरस हा जो राग आहे त्याच्यावरून पण काही मित्रांचं पडलेलं असू शकतं. नाग हे जे आडनाव आहे काही लोकांचं ते नागनंदिनी, नागस्वरावली, नागध्वनी, नागेश्वरी हे जे राग आहेत त्याच्यावरून पण पडलेलं असू शकतं. नाटे आडनाव आहे ते नाटे आडनाव नाटकुरंजिका किंवा नाटमंगल या रागांच्या नावावरून पडलेलं असू शकतं. नायक आडनाव आहे जे नायकी या रागावरून पडलेलं असू शकतं. नारायणी आडनाव जे आहे नारायणी आडनाव नामनारायणी, नायकी किंवा नारायणी या रागांच्या नावावरून आलेलं असू शकतं. नीतमते आडनाव हे नीतमती या रागावरून पडलेलं असू शकतं. नीलम जे आडनाव आहे ते नीलमपरी या आडनावावरून रागावरून आलेलं असू शकतं. निलांबरे आडनाव निलांबरी रागावरून आलेलं असू शकतं. नुपुरे हे आडनाव नुपूर रागावरून पडलेलं असू शकतं. त्याचबरोबर 100रावं जे आडनाव आहे ते नवरोजी, नवरोजी आडनाव हे नवरोज किंवा नवरोज हा जो संगीतामध्ये रागांचा प्रकार आहे त्याच्यावरून पण पडलेलं असू शकतं. ते 100 आडनावं आपण पाहिली जी रागदारी आडनावं असू शकतात, म्हणजे कदाचित कुठल्या तरी आपले पूर्वजातल्या कुठल्या तरी रागाशी संबंधित असतील, गायन प्रकाराशी संबंधित असतील, त्याच्यावरून त्यांचं आडनाव पुढे जाऊन रागाच्या नावावरून बदलून या आडनावांमध्ये आपण जे वर्णन केले त्याच्यामध्ये बदललेलं असू शकतं. हे असंच असेल असं नाही की हे आडनाव संगीताच्या रागांवरूनच पडलेलं असेल असं नाही, अनेकही दुसरे त्याचे मार्ग असू शकतात किंवा त्याचे अनेक दुसरे आपण म्हणू शकतो की पार्श्वभूमी असू शकते, त्याच्यावरून हे आडनावं पडलेले असू शकतात. परंतु जेव्हा यातल्यापैकी एखादं आडनाव तुमच्या दृष्टीपत्त्यात येईल त्यावेळेला हे आडनाव कुठल्या रागाशी तर संबंधित नाही, हे आडनाव लावणाऱ्या व्यक्तीचा पूर्वज कुठल्या गायक तर नाही, कुठल्या घराण्याशी संबंधित तर नाही, संगीताच्या रागदारीशी संबंधित नाही, हे तपासून पाहणं गरजेचं आहे. कदाचित तो यातला एखादा निघू पण शकतो, ते आपल्या लक्षात यावं म्हणून ही आडनावं उदाहरणादाखल आपण 100 पाहिलेली आहेत. उरलेली जी पुढची 119 आडनावं आहेत ती आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात, कारण एकाच भागामध्ये सांगितली की मग गोंधळ उरतो असं आपणच मित्रांनी सांगितलं की सगळी आडनावं 100-100 सांगत चला, तुम्ही 100 पेक्षा जास्त असेल तर एकत्र सांगू नका, म्हणजे थोडंसं लक्षात ठेवायला आपल्याला सोपं जातं अशी काही मित्रांनी विनंती केली म्हणून आपण या रागदारी आडनावाचा पुढचा जो भाग आहे तो आपण 40व्या भागामध्ये बघणार आहोत की उरलेली 119 आडनावं कुठली आहेत. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आवर्जून प्रतिक्रिया द्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मित्रांसोबत शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट येत राहतील. या अशा प्रकारचे अभ्यासपूर्ण आणि संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते.
जर आपल्याला कोणत्याही प्रकारे चॅनलला मदत करता येणं शक्य असेल तर आपण मेंबरशिपच्या माध्यमातून किंवा सुपर थँकच्या माध्यमातून आपण मदत करू शकता किंवा गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून पण आपण मदत करू शकता. आपलं स्वागत आहे. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.